आत्ता श्री स्वामी समर्थ कोण हे मला माहीत नव्हतं अजूनही पर्यंत, लॉकडाऊन पर्यंत म्हणशील तरी मला हरकत नाही.
अच्छा.
आणि मी त्याच्यावर कधी असं विचारही केला नाही. मग आपल्याला म्हणायला सांगितलंय ना, म्हणतोय आपण असं. आणि मग ते हळूहळू हळूहळू कळायला लागलं. मग माझी जी घरात माझी मेड काम करते ती म्हणायची, ताई आज ना स्वामी मठात हे आहे, प्रवचन आहे, नंतर हे आहे आपण जे मंथली करतो नामस्मरण आहे वगैरे.
हं.
तर मी हो म्हणायची, हो ठीक आहे ठीक आहे असं, म्हणजे काय नाही.
हं.
पण एकदा तिने म्हटलं की ना मठातनं ना एक यात्रेला जाणार आहे तर तुम्ही येणार का? तर म्हटलं हो हो चल मी येते. आणि मग तशी जी सुरुवात झाली, अक्कलकोटला जाऊन आले, मग मला कळायला लागलं की हा हे अक्कलकोटला स्वामींचं स्थान आहे वगैरे वगैरे. छोटीशी हे सांगते मी तुला की प्रसाद म्हणून त्यांनीच आम्हाला सांगितलेलं कुंटे गुरुजींनी की तुम्ही प्रसाद कोणाला अर्पण करताय तर तो स्वहस्ते बनवलेला द्या, कशाला दुकानात आणून द्यायचा.
हां. हां.
तर आम्ही तेव्हा ज्या दिवशी वर्धा दिनासाठी जाणार होतो तर मी म्हटलं मी केशरी भात करीन, तर आवडत असेल का माहिती नाही, पण माझ्या आलं केशरी भात बनवायचं.
बरोबर. हं.
तर मी आपली दिवसभर रेसिपी वगैरे छान चेक केली, म्हटलं सकाळी सकाळी आता बनवायचा आणि न्यायचा. पण शंका मनात की आवडेल का, आवडतो का, आपल्याला काही माहिती नाहीये की काय आवडतं त्यांना, रंग वगैरे यानुसार माहिती होतं.
हं.
आणि मी जस्ट अशी रेसिपी चेक करते आणि त्याच्या ह्याच्यामध्ये गेले मी, जे खाली कमेंट्स असतात, तर त्याच्यात असं लिहिलेलं की श्री स्वामी स्वामी समर्थांना केशरी भात खूप आवडतो.
अच्छा. श्री स्वामी समर्थ.
मग मला ते कन्फर्म.
समर्थ योगी मित्रमंडळात आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय अंधेरीहून. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त किरण सुनील सावंत आलेले आहेत. ते आपल्याला त्यांचा अनुभव शेअर करणार आहे. नमस्कार ताई, समर्थ योगी मित्रमंडळात आपलं स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल तुमचा अनुभव महाराजांचा.
सर्वप्रथम मी आपले आभार मानते की मला इथे एक छोटासा अनुभव शेअर करायला तू संधी दिलीस. आणि स्वामींच्या कृपेने तू जे काम करतोयस त्याच्यासाठी पण माझ्याकडनं मी आधीच तुला शुभेच्छा देते की ते पूर्णत्वाला जावं आणि त्याच्यासाठी आपल्या सर्व प्रेक्षकांनीही त्यांचे हातभार लावावेत.
स्वामींची कृपा. स्वामी नक्कीच नक्कीच. स्वामी कृपा.
तर मी सर्वप्रथम ना माझे अनुभव सांगण्यापेक्षा मी स्वामी सेवेत कशी आले हे सांगायला मला जरा जास्त आवडेल.
हम्म. हा.
कारण आपल्याकडे काही जणांना माहिती नसतं की काय करायचं, किंवा तसं माझी परिस्थिती होती आधी की मला ॲक्च्युली स्वामी कोण आहेत किंवा काय हे काहीच माहिती नव्हतं.
नक्कीच. हम्म. हम्म. हम्म.
आणि ही खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मी कॉलेजमध्ये होते वगैरे.
अच्छा.
आणि मी कॉलेजमध्ये असताना मी दादरलाच होते कॉलेजला ॲक्च्युली. आणि मठ हा प्रकार मला फक्त ऐकून होता की मठ आहे, मठात जातात लोक आणि असं आणि तसं, पण मला काही ते कोणाचा मठ आहे किंवा काय असं माहिती नव्हतं.
हम्म.
आणि मग नंतर एकदा मैत्रिणीबरोबर गेले, तो एकदाच फक्त दादरच्या मठात मी जाऊन आले.
अच्छा.
असं. आणि मग नंतर काही वर्षांनी जेव्हा एक मला वाटते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली माझ्या आयुष्यात एक काही असा प्रसंग घडला की ज्यामुळे खूप म्हणजे मला मेंटली मी डिस्टर्ब होते आणि प्रॉब्लेम झालेला.
हं. हं.
तर आमच्या गुरुजींनी म्हणजे जेव्हा त्यांच्याकडे पत्रिका वगैरे दाखवली माझ्या आईने, तर त्यांनी मला एक उपासना सांगितलेली.
हं, हं.
ती दत्त महाराजांची उपासना होती आणि त्याच्यामध्ये मला गुरुवार करायचे होते, अकरा गुरुवार उपवास करायचा होता.
हं. अच्छा.
आणि तो उपवास म्हणजे इतका हे होता की त्यात पाणीही प्यायचं नव्हतं दिवसभर, संध्याकाळी सोडायचा होता.
हं.
तो उपवास मी अगदी छान केला आणि आईच माझी सोबत म्हणजे होती सगळं करायला वगैरे, आणि फक्त खडीसाखर अगदी सुका झाला तोंड तर खायचं असं होतं. आणि त्या वेळेला जे दत्त महाराज आणि माझी जी एकत्र म्हणजे जसं म्हणतात ना इंटरॅक्शन, ते माझं इंटरॅक्शन त्यावेळेला झालं महाराजांबरोबर, की म्हणजे तेव्हा कळायला लागलं की महाराज वगैरे आहेत, म्हणजे दत्त महाराज आहेत वगैरे असं.
अच्छा. हं.
आणि त्या एक जी लिस्ट दिलेली त्या लिस्टमध्ये शेवटला त्या गुरुजींनी लिहिलं होतं की श्री स्वामी समर्थ असं इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलेलं की हा जप अखंड करावा.
अच्छा. अच्छा.
आणि मग तो नंतर ते उपवास झाल्यावर मी ती चिठ्ठी पाहिली वगैरे, तेव्हा म्हटलं खाली लिहिलंय काय अखंड करावा म्हणजे काय, अखंड बोलायचं असेल.
हं. हं. हं.
आणि श्री स्वामी समर्थ हे नाव मी तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून जे मी माझ्या मुखात राहिलं ते कधी नसेल असेल मी सांगू शकत नाही, कारण ते मला जाणीवच होत नव्हती की मी काय करते.
अच्छा.
पण मला अखंड सांगितलंय ना तर, आणि तेव्हा कॅसेट्स पण असायच्या तर त्या लागलेल्या असायच्या आजूबाजूला वगैरे, त्यामुळे तसं झालं.
हं. हं.
आणि कट म्हणजे की तो संपला विषय.
हं.
त्याच्यानंतर त्या त्या उपवासाचे फलित म्हणा किंवा मला जो महाराजांनी एक हे दिलं की माझं खूप छान झालं. त्याच्यानंतर ज्या काही तीन इच्छा मी बोलले होते त्या उपवासानंतर त्या सर्व इच्छा पूर्ण होऊन माझं छान लग्न होऊन मी सगळं सुरळीत चालू होतं व्यवस्थित.
अच्छा. हं.
आणि नंतर माहिती नाही पण मी मनात माझं आणि माझ्याकडे आमच्याकडे थोडंसं वातावरण पण अध्यात्म थोडंसं आईचं वगैरे असल्यामुळे काकी काय मग करते तर ते वाचायचं, आई मावशी काय म्हणते ते वाचायचं, असं सगळं होतं.
हं. अच्छा. हं.
पण आत्ता श्री स्वामी समर्थ कोण हे मला माहित नव्हतं अजूनही पर्यंत, लॉकडाऊन पर्यंत म्हणशील तरी मला हरकत नाही.
अच्छा.
आणि मी त्याच्यावर कधी असं विचारही केला नाही, मग आपल्याला म्हणायला सांगितलंय ना म्हणतोय आपण असं. आणि मग ते हळूहळू हळूहळू कळायला लागलं. मग माझी जी घरात माझी मेड काम करते ती म्हणायची, ताई आज ना स्वामी मठात हे आहे प्रवचन आहे, नंतर हे आहे आपण जे मंथली करतो नामस्मरण आहे वगैरे.
हं.
तर मी हो म्हणायची, हो ठीक आहे ठीक आहे, असं म्हणजे काय नाही.
हम्म.
पण एकदा तिने म्हटलं की ना मठातनं ना एक यात्रेला जाणार आहे तर तुम्ही येणार का? तर म्हटलं हो हो चल मी येते. आणि मग तशी जी सुरुवात झाली, अक्कलकोटला जाऊन आले, मग मला कळायला लागलं की हा हे अक्कलकोटला स्वामींचं स्थान आहे वगैरे वगैरे वगैरे. असं करता करता
ते कुठल्या साली तुम्ही अक्कलकोटला गेलात?
आत्ता जस्ट म्हणजे लॉकडाऊन झाल्यानंतर, आणि त्याच्या आधीही गेलो होतो, आमची फॅमिली ट्रिप गेली होती.
ओके. हा.
जे आम्हाला म्हणजे आमच्याकडे असं हे आहे की घरी वातावरण सगळं असं बिझनेसचं असल्यामुळे ना वेळ नाही घरच्यांना, मिस्टरांना म्हणा, त्यामुळे आमचं असं जाणं व्हायचंच नाही.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर एकदा जबरदस्ती म्हणून आम्ही एक यात्रा काढली होती, तेव्हा आम्ही अक्कलकोटला जाऊन आलेलो.
हम्म, हम्म, हम्म.
पण तेव्हाही फक्त अक्कलकोट आणि दर्शन असं झालं होतं.
अच्छा. दर्शन. ओके.
आणि मग आता आता मग जसं मला कळायला लागलं तसं मग वाटायला लागलं की हा हे मी जे जप करत होते, मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं सुद्धा की अगं मी हा जप करत होते ना तो हे ह्यांचा आहे, हे मला माहिती नव्हतं, पण तो जप मी करत होते.
हम्म. <chuckles>
आणि कदाचित त्याचंच फलित असेल महाराजांनी मला म्हणजे इथपर्यंत आणलं की मी आतापर्यंत त्या ज्या एक नाईन्टी एटला माझ्या बाबतीत घडलेलं त्याच्यानंतर आजतागायत या पंचवीस तीस वर्षात काहीही टचवूड असं वेगळं काही घडलेलं नाहीये.
हम्म.
सुरळीत आयुष्य, छान नवरा मिळाला, मुली छान झाल्या, सगळं काही छान होत आलं. तर ही त्यांचीच कृपा म्हणायची, कारण अजाणतेपणे मी त्यांची सेवा करत होते आणि मला काहीही माहिती नव्हतं असं.
हो, हो. म्हणजे खरंच योगक्षेम वहम यहम, म्हणजे महाराजांनी सांगितलं योगक्षेम मी सांभाळणार, ते सांभाळतात आपलं.
हा हा येस हो. आणि नंतर कुंटे गुरुजी आम्हाला एकदम म्हणजे असे देवासारखे भेटले की त्यांच्या थ्रू पण एक मार्ग मिळाला की कसं सेवा घडली पाहिजे.
<clears throat> हम्म. हा. हा.
त्यांच्याकडे जी स्थापना केलेली आहे महाराजांची, स्वामी महाराजांची, त्याच्याने आम्ही आता त्यांच्या दिनाला गेलो होतो.
हा. हा.
तर तिथे त्यांनी त्या मूर्त्या ठेवलेल्या होत्या लाईनीत. तर म्हटलं हे काय ग, तर माझी मैत्रीण म्हणाली की नाही ते सेवा करतात आणि असं असं मूर्ती त्यांच्या मनात येईल तेव्हा देतात ते असं.
हा, हा. हा.
तर मला ना असं वाटायला लागलं की आतापर्यंत माझ्याकडे काही नाहीये, म्हणजे मी स्थापना अशी कधी केलीच नाही कारण मला ते माहितीच नव्हते.
<chuckles> अच्छा. बरोबर आहे. हा.
तर म्हटलं आता मी जर करीन ना तर मग नामस्मरणाला वगैरे पण मला बोलवता येत नव्हतं कोणाला, कारण माझ्याकडे मूर्तीच नाही किंवा फोटो पण नाही. म्हटलं कोणीतरी मला द्यावी असं, कारण आपण काय जाऊन दुकानातनं काही घेऊन येऊ शकतो, तर मला हे मिळालं तर किती छान होईल.
हो.
असं करता करता ना
आणि समोरून महाराज आले.
आले. तर त्या दिवशीची एक छोटीशी हे सांगते मी तुला की प्रसाद म्हणून त्यांनीच आम्हाला सांगितलेलं कुंटे गुरुजींनी की तुम्ही प्रसाद कोणाला अर्पण करताय तर तो स्वहस्ते बनवलेला द्या, कशाला दुकानातनं आणून द्यायचा.
हा. हा.
तर आम्ही तेव्हा ज्या दिवशी वर्धा दिनासाठी जाणार होतो तर मी म्हटलं मी केशरी भात करीन, कारण आवडत असेल का माहिती नाही, पण माझ्या आलं केशरी भात बनवायचं.
बरोबर. हम्म.
तर मी आपली दिवसभर रेसिपी वगैरे छान चेक केली, म्हटलं सकाळी सकाळी आता बनवायचा आणि न्यायचा. पण शंका मनात की आवडेल का, आवडतो का, आपल्याला काही माहिती नाहीये की काय आवडतं त्यांना, रंग वगैरे यानुसार माहिती होतं.
हम्म. हम्म.
आणि मी जस्ट अशी रेसिपी चेक करते आणि त्याच्या ह्याच्यामध्ये गेले मी, जे खाली कमेंट्स असतात, तर त्याच्यात असं लिहिलेलं की श्री स्वामी स्वामी समर्थांना केशरी भात खूप आवडतो.
अच्छा.
मग मला ते कन्फर्म झालं की चला, म्हणजे माझ्यात ते जे द्विधा मनस्थिती होती की करू की नको करू, हा छोटासा अनुभव, बाकी काय नाही.
हम्म.
म्हणजे त्यांनी एक पुश दिला की नाही तू कर बिंदास्त असं.
हम्म.
आणि मग नंतर आत्ता गेल्याच आत्ताच्या जुलैमध्येच तेरा जुलैला माझ्या मुलीचं, माझी मुलगी मोठी आहे, तिचं ऑफिसचं उद्घाटन करायचं होतं, म्हणून आम्ही गुरुजींना बोलवलेलं.
हम्म. अच्छा. हा.
म्हणजे मी त्यांना म्हटलेलं की आमच्याकडे सगळं असं करायचंय, तर गणेश पूजन वगैरे तुमच्या हस्ते झालं तर खूप छान. तर म्हणाले हो सगळं.
हम्म हम्म.
त्यांनी ती लिस्ट वगैरे पाठवली, त्यात लिहिलेलं की बाल बाळकृष्णाची मूर्ती, गणपतीची मूर्ती आणि श्री स्वामी समर्थांची मूर्ती. म्हटलं आत्ता पंचायत आली, आता मला मूर्ती नाही, फोटो नाही, काय करायचं?
हम्म.
तर मी त्यांना फोन केला, म्हटलं असं असं नाहीये, तर मग मी आणू का त्या मुहूर्तावर, आपण एक बसूया म्हणून. तर ते म्हणाले हो चालेल. मग नेक्स्ट डेला परत मी फोन केलेला, तेव्हा म्हटलं की मग मी मूर्ती आणू की फोटो आणू वगैरे. मग ते स्वतःच म्हणाले की ताई बघा मी ना सेवा करतो, तर तुम्हाला मी मूर्ती देऊ शकेन, पण तुम्हाला येऊन ती एकदम सोप ह्याच्याप्रमाणे घेऊन जावं लागेल.
वा. हम्म.
तर म्हटलं ठीक आहे. म्हणजे मी एकदम उडालेच, म्हटलं अरे वा, म्हणजे मी जो मनात विचार करत होते की स्वामींनी कोणीतरी मला द्यावी स्वामी मूर्ती, इच्छा होती माझ्या मनात.
आनंद. हम्म. इच्छा होती तुमची.
आणि ते अक्षरशः म्हणजे त्या मूर्तींवर माझा डोळा होता की नाही हे जर मला मिळाली तर किती, म्हणजे मला अशी मिळाली तर किती छान.
समोरूनच आलं. हम्म.
आणि ती तिथे आरास केलेल्या ह्याच्यामध्ये ती स्थानापन्न असते, म्हणजे अगदीच आपण दुकानात आणलेली नाहीये की ती तिथे धूळ खात पडलेली असते किंवा काय, तर ती रोजच्या रोज तिथे पूजेत बसलेली असते आणि ती मला मिळणार होती.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर मी एकदम छान म्हटलं, माझ्या मधुरा माझी मैत्रीण आहे, ती पण मला एकदम खूप म्हणजे म्हणाली की चल.
हम्म.
आधी तर मला वाटलेलं की सकाळीच जाऊन आणायची आहे का, तर तिने ही पण तयारी दाखवली की मी जाऊन आणते तुझ्या बदल्यात, तू तुझं काम कर आटप, कारण दुसऱ्याच दिवशी पूजा होती.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
मग नंतर त्यांना विचारलं गुरुजींना, तर म्हणाले नाही चार ते सहा मध्ये तुम्ही संध्याकाळी या. म्हटलं बरंच झालं.
हम्म.
मग आम्ही एकदम सागर संगीत सगळं घेऊन वगैरे, आणि ती मूर्ती आली माझ्याकडे. आणि मला हेही लक्षात नाही की ती मूर्ती घरी आणल्यावर मला त्यांना काही प्रसाद दाखवायचा आहे, काय दाखवायचं आहे.
हम्म.
मी सरळ आम्ही आलो, पायघड्या वगैरे जसं त्यांनी म्हटलं तसं केलं वगैरे.
हम्म.
आणि खाली आमच्या बिल्डिंग मधली दुसरी एक मैत्रीण भेटली, ती म्हणाली अगं बघ माझ्या, मी तिला म्हटलं बघा तुझंच पहिलं दर्शन होतंय तुलाच बिल्डिंग मध्ये की आपल्याकडे आली आहे मूर्ती बघ म्हण. मग तिने पण अगदी दर्शन घेतलं, तिचे मिस्टर पण होते. आणि मी सेकंड फ्लोअरला माझ्या घरात आणते आहे गुरुजी मूर्ती हे, आणि ती वरती गेली फोर्थ फ्लोअरला. आणि आम्ही सगळं स्थापना वगैरे केली, आधी वेगळीच केली पूजा, दिवा वगैरे लावला.
हम्म.
आणि माझी मैत्रीण निघाली घरी, आणि ती वरून आली पुन्हा मैत्रीण, म्हणाली अगं स्वामींना बेसनचे लाडू आवडतात ना, मी आज केले होते बेसनचे लाडू, तर हे प्रसादासाठी आणलेत.
बापरे.
आणि तेव्हा मला ट्यूब पेटली की अय्या स्वामींसाठी प्रसाद तर मी काही केलाच नव्हता, फक्त दिवाबत्तीची सोय केली होती आणि नंतर मला वाटते साखर का काहीतरी असं ड्रायफ्रूट पुड्यात ठेवलं होतं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग ते पाच लाडू ती घेऊन आली होती आणि मग ते इतकं छान वाटलं. नंतर तो फोटो मी मधु माझ्या मैत्रिणीला मधुराला पाठवला. ती म्हणते अय्या लाडू कुठून ग, म्हणजे आपण तर नव्हते ना.
हम्म.
म्हटलं अगं असं असं तिने आणले आणि ते स्वामींना पोच झाले.
म्हणजे पूर्वतयारी महाराजांनी करून ठेवली होती असं म्हणायला.
अगदी म्हणजे त्यांनी आपली, ते म्हणतात ना की ते स्वतःची सोय किंवा स्वतःसाठी जे लागणार आहे किंवा आपल्या मनात जे आहे किंवा जे नाहीये पण मनात, आणि त्यांना असं वाटतंय की नाही हे झालं पाहिजे, तर ते होतं, घडतं.
त्यांची योजना. हम्म. हा. हा. नक्कीच, नक्कीच.
ही एक गोष्ट अजून म्हणजे मी अजून काहीही सेवा जास्त करत नाहीये.
हम्म.
तर स्वामींना मी नेहमी सांगते की तुम्ही मला सांगा, माझ्याकडून करवून घ्या जी काही सेवा माझ्याकडनं करण्यासारखी आहे ती, असं म्हणून.
नक्कीच, नक्कीच. खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, खूपच सुंदर अनुभव होता.
Thank you.
अशक्य ही शक्य करतात स्वामी या अनुभवावरून आपल्याला या महाराजांच्या तारक मंत्रातला एक एक शब्द जाणीव होतो. महाराजांचं अस्तित्व आहे या अनुभवावरून कळतं. महाराज येणं, घरात सेवा होणं हे भाग्य लागतं मित्रांनो. तर तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच आमच्यासोबत शेअर करा. दिलेल्या नंबरवरती कॉल करा व पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापना करतोय. मठाच्या सेवेसाठी कुठलीही सेवा असो, त्या सेवेसाठी तुम्हाला जर तुम्ही उत्सुक आहात, तुम्हाला देखील त्या सेवेचा हातभार लावायचा असेल, मठाचा प्रचार करायचा असेल तर नक्कीच आम्हाला जॉईन व्हा. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येतो, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.